घुग्घूस येथील 10 किलोमीटर अंतरावर वेकोलीच्या पैनगंगा खाणीत 15 जूनपासून आमरण उपोषण सुरू असून या संदर्भात 2013 पासून जमीन अधिग्रहित केली होती. 2025 आलेला आहे, तरी पण वेकोलीने रोजगारसुद्धा दिलेले नाही व मोबदला पण दिलेला नाही आणि त्याकरिता आम्ही आमच्या परिवारासह आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. 18 जून 2025 रोजी अधिकारी येऊनही काही तोडगा न दिल्यामुळे चक्का जाम आंदोलनाचा इशाराही देण्यात आला आहे.
2013पासून पैनगंगा परियोजनामध्ये जमीन अधिग्रहित केली होती आमच्या 8 लोकांची, तरी पण 2000 आज 25 आलेला आहे, तरी पण कोणी WCLला आम्हाला रोजगारसुद्धा नाही दिला आणि पैसेसुद्धा नाही दिले. आणि त्यासाठी आम्ही 15/6/2025पासून आमरण उपोषण चालू आहे आमचं. आज तब्बल 3 दिवस झाले. वेकोलीचे अधिकारी आले पण त्याच्यावर काहीच तोडगा काढला नाही. त्यामुळे आम्ही उद्या 18 तारीखला आम्ही चक्का जामचं आंदोलन करण्याचं ठरवलं आहे, सकाळी 10 ते 11च्या या दरम्यान. तर या दरम्यान समजा आमच्या 8 लोकांना काही हानी पोचल्यास कुटुंबात, तर याची जबाबदारी सर्वस्वी WCLच्या अधिकाऱ्याशी राहील. आणि आमची मागणी जोपर्यंत पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही तिथून हटणार नाही. आणि आमची जे मागणी आणि या चक्काजाममध्ये आम्ही 8 परिवार सहभागी आहोत. याच्यात इंदुबाई सपाट, वामन मालेकर, मधुकर वांढरे, सुभाष वांढरे, भालचंद्र डाफुले, शांताराम खंडाळकर, प्रवीण वडसकर अशा 8 कुटुंब या चक्काजाममध्ये उभे राहील. समजा कमी जास्त झाल्यास ती सर्वस्वी जबाबदारी त्यांची राहणार. जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही.
नाही, आमरण उपोषण आम्ही तयार केलं 2015ला आणि 15पासून आज 3 दिवस झाले आहे, तरी पण आम्हाला काही WCLने उत्तर दिले नाही. त्याच्यामुळे आम्ही चक्का आंदोलन तयार केलं आहे. उद्या सकाळी 9 ते 10 वाजतापासून चक्काजामचं आम्ही आंदोलन तयार केलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला काहीतरी नोकरी आणि मोबदला जमिनीचा WCLने दिला पाहिजे, हीच आमची विनंती आहे. याची जबाबदार WCLच राहील, काऊन तर WCLचा सातबारा आणि आमचा सातबारा हा जुळला आहे. जेव्हा आमची जमीन ॲग्रीमेंट केली WCLने, तर तेव्हा WCLचा आणि आमचाच विरोध आहे ना सर, तिसऱ्याचा कुठचा आला आम्हापाशी? आम्हाला काहीच दिलं नाही. आम्हाला खूप परेशान केलं त्या GM ऑफिसच्या लोकांनी, केदार साहेब आणि कुलकर्णी साहेबांनी. जेव्हा गेलं तेव्हा तेव्हा आम्हाला वापस पाठवलं का तुमचं इथं काहीच नाही, इथं बसायचं नाही असं म्हणून. जमीन तर आमची घेतली आहे
आणि आमचे फार्म भरून सगळे.
आमच्या पोरांच्या नोकरीचे फार्म भरले आहे, तरी पण त्या लोकांनी आम्हाला आतापर्यंत थुकूनही काही दिले नाही आहे. आणि चक्का जाममध्ये आमच्या आठही कुटुंबाला, 8 ते 10 कुटुंबाला काही झाल्यास नुकसान तर त्यांच्या WCL जबाबदार.